आटपाडीतील बलात्कार पीडित मुलीवरती कटरने हल्ला, पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी रात्री अकरा वाजता माजी आमदार rajendraanna Deshmukh police स्टेशनमध्ये. आटपाडी येथे जिम चालकाकडून अत्याचार झालेल्या मुलीवर शनिवारी रात्री भ्याड हल्ला करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न काही अज्ञातांकडून करण्यात आला. पीडित मुलगी घरासमोर रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान भांडी घासत असताना तीन हल्लेखोरांनी तिच्यावरती कटरने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यामध्ये मुलीला इजा झाली नाही, परंतु तिचे कपडे फाटले. सदर घटनेची माहिती मिळताच खानापूर आटपाडीचे माजी आमदार rajendraanna Deshmukh रात्री अकरा वाजता पोलीस स्टेशनमध्ये गेले. यावेळी युवकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आटपाडीचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांची भेट घेऊन पीडित मुलीच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर पोलीस निरीक्षक बहिर यांच्या मार्गदर्शनानुसार सदर पीडित मुलीच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण तात्काळ देण्यात आले. तसेच मुलीवर भ्याड हल्ला करणाऱ्या अज्ञातांना तात्काळ अटक करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. आटपाडी तालुक्याचे नेते बाबासाहेब देशमुख यांचा वारसा चालवणारे सर्वजणच नेहमी सर्वसामान्यांच्या न्यायासाठी पुढे असतात, त्याचा प्रत्ययही आजच पाहायला मिळाला. आरोपी हा देशमुख असताना सुद्धा एका सर्वसामान्य गरीब परिवारातील मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः rajendraanna रात्री अकरा वाजता पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून जाणता राजाची भूमिका त्यांनी पार पाडली आहे. त्यांच्या या भूमिकेचं सर्वसामान्य नागरिकातून कौतुक केलं जात आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.